सोलापुरातील उत्तर तालुक्यातील मौजे नंदूर गावामध्ये सीना नदीने रुद्र अवतार घेतले असून संपूर्ण गावामध्ये व शेतामध्ये पावसाचे पाणी घुसले असून गावातील शेतकऱ्यांची शेती उद्ध्वस्त झाली आहे. गावातील शेतकरी या झालेल्या नुकसानामुळे शेतकऱ्यांची अत्यंत बिकट परिस्थिती झाली असून गावातील सर्व पिके उद्ध्वस्त झाली आहे. गावातील गोरगरीब शेतकरी झालेल्या नुकसानाचे पंचनामे होऊन शासनाकडून नुकसान भरपाई मिळेल या आशेने मायबाप सरकार काहीतरी मार्ग काढेल, परंतु पंचनामे होण्यासाठी जिल्हा प्रशासन यांच्याकडे मागणी करत असून जिल्हा प्रशासन हे दुर्लक्ष करत असल्याची माहिती या गावातील गोरगरीब शेतकऱ्यांनी लोकरत्न न्यूज चॅनलला माहिती दिली. गावातील एक गरीब शेतकरी वामन बाबू कांबळे यांनी कर्ज काढून आपली 3 एकरची पपईची बाग उभी केली. त्या बागेमध्ये चांगल्या प्रमाणात पपईची बाग उभी झाली होती. त्यातच अतिवृष्टीच्या पावसामुळे नदीने रुद्र अवतार घेऊन उभी झालेली शेती उद्ध्वस्त करून पुन्हा एकदा शेतकऱ्यांना कर्जबाजारी केली आहे. त्यातच गावातील गाव कामगार तलाठी यांना वारंवार पंचनामे करण्यासाठी विनंती केली असून गाव कामगार तलाठी यांनी उडवाउडवीची उत्तरे देऊन आपल्या कर्तव्याचे पालन करत नसल्याचे गावातील शेतकऱ्यांनी सांगितले. झालेल्या नुकसानाचे पंचनामे होतील काय याकडे शेतकऱ्यांचे लक्ष.